पूर्ववैमनस्यातून कबनूरमध्ये मारहाण, जातिवाचक शिवीगाळ, तिघे अटक. कबनूरमध्ये पूर्ववैमनस्यातून आणि वर्चस्वाच्या वादातून झालेल्या मारहाणीत दोघे जण जखमी झाले असून शिवाजीनगर पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
या प्रकरणी उमेश दिलीप जाधव वय 24, समर्थ संतोष शिंदे वय 19 आणि विकास कुमार कोमटे वय 19, सर्व राहणार दत्तनगर कबनूर या तिघांना अटक करण्यात आली, अशी माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित हौसेराव कांबळे वय 28 राहणार दत्तनगर कबनूर आणि विशाल विजय दंडवते वय 36 हे 10 मार्च रोजी रात्री कबनूर ओढ्याजवळ थांबले होते. त्यावेळी उमेश जाधव, विकास कोमटे आणि समर्थ शिंदे यांनी विशाल दंडवते यांना गाडीतून खाली उतरण्यास सांगून शिवीगाळ व मारहाण सुरू केली. रोहित कांबळे भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडले असता त्यांनाही जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. या मारहाणीत रोहित कांबळे आणि विशाल दंडवते दोघेही जखमी झाले आहेत. शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अटक केलेल्या तिघा संशयितांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निलेश जाधव आणि विशाल कोमटे यांचाही या मारहाणीत सहभाग असल्याचे बोलले जात आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.